नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
अवैध दारू वाहतूक करणाऱ्या आरोपितास अटक करून त्यांच्याकडून 11,30,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पेल्हार गुन्हे प्रकटीकरण पथकाला यश. दिनांक 1 मार्च 2024 रोजी पेल्हार पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत रात्रगस्त करत असताना बेलेरो पिकअप वाहनाने बेकायदेशीरपणे अवैधरित्या दारू घेऊन गुजरात राज्य येथे विक्रीकरिता घेऊन जाणार असल्याबाबतची माहिती मिळाली. सदरबाबत श्री कुमार गौरव धाडवट, प्रभारी पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे यांना माहिती दिली असता त्यांनी सदर बातमीची सत्यता पडताळून कायदेशीरपणे कारवाई करण्याबाबतचे आदेश पोलिसांना दिले. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशान्वये पेल्हार पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांनी सदर बाबतीच्या अनुषंगाने जायका हॉटेलसमोर, वाकणपाडा, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे सापळा रचून लवकुश रामनिवास मिश्रा, वय 43 वर्षे, यास पिकअप क्रमांक MH 48 CQ 3574 हिच्यासह ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यात असलेले बेलेरो पिकअपची तपासणी केली असता पिकअपमध्ये 2,30,400 रुपये किमतीचे एकूण 60 बॉक्स, त्यामध्ये 1440 बिअरचे टीन मिळून आले असून एकूण 11,30,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत पेल्हार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याची अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उप आयुक्त, परिमंडळ 3, विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांचे मार्गदर्शनाखाली श्री कुमार गौरव धाडवड, प्रभारी पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, संजय मासाळ, रवी वानखेडे, वाल्मिक पाटील, मिथुन मोहिते, राहुल करपे, दिलदार शेख, निखिल महाडिक, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.